केला पाहिजे की ही जयंती साजरी करत असताना त्याचं आउटपुट काय आहे. जयंत्या होत राहतात, गाणे, भाषणं सर्व काय होतं, पण याच्यावर आउटपुट काय आहे हे संकल्प सर्वांनी एक मनामध्ये खून गाठ बांधली पाहिजे की ह्या जयंतीच्या दिनी मी असा संकल्प करेन की येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या मी जे आज 10वीला जर शिक्षण घेत असेल, 9वीला जर शिक्षण घेत असेल, तर येणाऱ्या काळामध्ये मी माझ्या कानखेडमधून, माझ्या तालुक्यामधून फर्स्ट कसं येईल असा संकल्प ह्या जयंतीच्या दिनी सर्व विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे संकल्प वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, कारण कार्यकर्ते आता मास्टर अनिल कांबळे आपल्या पूर्णेचेच नाही, मराठवाड्यामध्ये एक असं चांगलं वक्तव्य असते करत आहेत. आपल्या पूर्णचं नाव ते औरंगाबाद ठिकाणी जर अनिल कांबळे म्हणलं, मास्टर अनिल कांबळे म्हणलं तर पूर्णेचं आमची शान, आम्हाला त्याचा अभिमान वाटतो. कारण अनिल कांबळेंना आम्ही इथं असताना लहानपणापासून पाहिले, त्यांच्या अंगामध्ये जे जे गुण होते, जे चळवळीच्या माध्यमातून अनिल कांबळे माझ्यापेक्षा वयानं लहान आहेत, परंतु मला एक किस्सा अनिल कांबळेकडे पाहिल्याच्या नंतर आठवतो की ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं आणि 7:30च्या बातम्यामध्ये त्या नाव मिळाल्याच्या नंतर काही ठिकाणी आंदोलनं हे ते होत होते, त्या ठिकाणी अनिल छोटा असतानाही त्याच्यामध्ये एक धडपड होती, कार्यकर्ते जमा करण्याची एक धडपड होती. त्यांनी आणि आम्ही काही काही ठिकाणी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विटंबना व्हायच्या, कुठं घाटकोपर प्रकरणाचा विषय असेल, अशा ठिकाणी सर्वात वयात लहान असतानाही सर्वांना हिरिरीनं भाग घेणारा हा अनिल कांबळे, ज्यांची की ही मला वाटतं जन्मभूमी आहे, या ठिकाणी आज ते प्रमुख वक्ते म्हणून येतात, याचाही अभिमान आम्हाला या ठिकाणी वाटतो. नक्कीच अनिल सरांचे मी भाषणं ऐकले, कारण कृतीमधून दाखवत असताना आम्ही पाहतो की यूट्यूबच्या माध्यमातून ज्यावेळेस ते बोलतात तर खरंच गर्वानं छाती फुगते. विषय कुठलाही असो, कुठल्याही महापुरुषाचा विषय असो, एकदम पद्धतशीर पद्धतीने ते मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. आता इथं पुण्यात आल्याच्या नंतर तर गाव काय म्हणतात ते घरची मुलगी दाल बराबर तसा प्रकार असतो. अनिल कांबळे म्हणलं की अरे बापरे, अनिल कांबळे औरंगाबादहून आलाय, आता काहीतरी करतोय, काहीतरी करून जातोय, असा एक पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा आहे. परंतु तसं नाही. आज त्या अनिल कांबळेकडे पाहत असताना खरंच त्याच्या अंगातले जे होतं, जे कलागुण होतं, मग ते कराटेच्या माध्यमातून असेल, शिक्षणाच्या माध्यमातून अनिल कांबळेकडे पाहिल्याच्या नंतर कोणाला वाटत असेल की बाबा असेल 10वी 12वी पास, पण तशातलं नाही. आज उद्या आपल्या ह्या जन्मभूमीचा ते डॉक्टर होणार आहे, PhD ते करत आहेत, त्याच्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो. बांधवांनो, जयंतीच्या निमित्तानं बोलत असताना मी एवढंच सांगेल की सर्वांनी जयंती साजरी करत असताना आपल्या मनामध्ये खुणगाठ बांधून जसं माता रमाईचा त्याग होता तशा पद्धतीनं आपण आपले मुलं आपल्या आई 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 मातांना सांगतो की आपल्या मुलांना घडवण्याचं काम आपण शिक्षणाच्या माध्यमातून केलं पाहिजे. आज लोक चांगल्या चांगल्या पदावर चाललेत, पण महापुरुषांचा त्यांना विसर पडत चाललेला आहे. आरक्षण तर मागायला मागायलोत, पण आरक्षणाचे जनकाची फोटो लावायलाही आपल्याला लाज वाटायली. ज्या महापुरुषांनी लोकशाही दिली, ज्या महापुरुषांनी प्रथम मी भारतीय आहे असा नारा दिला, ज्या महापुरुषामुळं सर्व भारत देश चालत आहे, अशा महापुरुषाचीही फोटो लावायला आपल्याला लाज वाटायली. असं या देशामध्ये चाललेलं आहे बांधवांनो. येणाऱ्या काळामध्ये मी या ठिकाणी राजकारणावर तर बोलणार नाही, पण अप्रत्यक्षरित्या तुम्ही ओळखून घ्या. येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला झाडू कमरेला आणि गळ्यात मडकं जर आणायचं नसेल तर खरंच प्रकाश आंबेडकर साहेबांच्या पाठीमागे सर्वांनी उभं राहावं या ठिकाणी मी विनंती करेल. कारण आता आपल्याला तारणारा एकच नेता राहिलेला आहे. अनेक नेते होऊन गेले ज्यांच्या त्याच्या स्वार्थासाठी ज्यांनी त्यांनी आपापल्या खळग्या भरल्या, परंतु एक आंबेडकर घराण्याचे उपकार आपण जीवनामध्ये कधीच फेडू शकणार नाहीत. म्हणून या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं मी एवढंच सांगेल की येणाऱ्या काळामध्ये प्रकाश आंबेडकरांचे हात बळकट करा आणि सर्वांनी या ठिकाणी प्रकाश आंबेडकरांच्या पाठीशी राहून त्यांना चांगल्या मतानं ह्या सरकारमध्ये त्यांना आणून आपला स्वतःचा विकास करायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलाबाळांचं खूप अवघड आहे. आता नोकऱ्यांमधून आरक्षण काढलेलं आहे, आता सर्व त्यांनी प्रायव्हेट केलेलं आहे, पण येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला सुखासमाधानानं आणि ताटमानानं जर वागायचं असेल तर माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या पाठीशी आपण उभे राहू, एवढीच या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं मी तुम्हाला विनंती करेल. आणि जयंतीच्या निमित्तानं माता रमाई जयंतीच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि ॲडव्हान्समध्ये उद्या महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्यांच्याही जयंतीच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि माझा वेळ संपूर्ण हे वक्त्यांना देतो आणि येथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.